सुपर किंग्स का मुंबई इंडियन्स, कोणत्या टीमची फास्ट बॉलिंग आहे खतरनाक? कोणत्या टीमची फास्ट बॉल खतरनाक आहे IPL 2025मध्ये, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स, क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स या IPLच्या इतिहासातील सर्वात सफल टीम आहेत, दोन सर्वात सक्सेसफुल टीम आहेत. या दोन्ही टीमांनी IPLमध्ये पाच पाच वेळा IPLचे विजेतेपद पटकावले आहे. चेन्नई सुपर किंग्सने पाच वेळा आणि मुंबई इंडियन्सने पाच वेळा विजेतेपद पटकावले आहे. यांचा सामना देखील हाय व्होल्टेज सामना असतो, फॅन्समध्येही खूप जल्लोष असतो. तर IPL 2025मध्येही या दोन्ही टीमा भेटतील. तर फास्ट बॉलिंगकडून कोणती टीम टीम तगडी आहे हे आपण पाहूया. कोणत्या टीमचे फास्ट बॉलर्स खतरनाक आहेत हे आपण पाहूया. तर चेन्नई सुपर किंग्सकडे यावर्षी फास्ट बॉलर्स मथिशा पथिराना, खलील अहमद, गुरजपनीत सिंग, नाथन इलिस आणि मुकेश चौधरी हे पाच फास्ट बॉलर्स चेन्नई सुपर किंग्सच्या टीममध्ये यावर्षी आपल्याला खेळताना दिसतील. आणि विजय शंकर हा एक फास्ट बॉलर आहे. नंतर सॅम करन, ओव्हरटन, अंशुल कंबोज हे फास्ट बॉलर्स चेन्नई सुपर किंग्सच्या टीममध्ये आहेत. त्यातील सॅम करन, मुकेश चौधरी आणि खलील अहमद हे आपल्याला खेळताना त्यामध्ये दिसू शकतात. तर मुंबई इंडियन्सकडे यावर्षी फास्ट बॉलरची भरमार आहे. मुंबई इंडियन्सकडे जसप्रीत बुमराह त्यांनी रिटेन केले होते. त्यांनी ऑक्शनमध्ये नंतर ट्रेंट बोल्ट, दीपक चहर हे फास्ट बॉलर्स त्यांनी ऑक्शनमध्ये खरेदी केले आहेत. हार्दिक पंड्या, रीस टोपली, लिझार्ड विलियम्स आणि अर्जुन तेंडुलकर हे त्यांच्याकडे फास्ट बॉलर्स आहेत. तर मुंबई इंडियन्सकडे जे खेळणारे फास्ट बॉलर्स आहेत, जसप्रीत बुमराह, दीपक चहर आणि ट्रेंट बोल्ट हे चांगले फास्ट बॉलर्स आहेत. तर ते पॉवर प्लेमध्ये दीपक चहर आणि ट्रेंट बोल्ट हे बॉलिंग चांगली करतात आणि विकेट घेतात, स्विंग करतात, बॉल बॉल इकडून बाहेर काढतात, तिकडून बाहेर काढतात. तर दोन्हीकडून आउट स्विंग, इन स्विंग ते दोघंही करू शकतात. तर पॉवर प्लेमध्ये त्यांच्याकडे ते दोन बॉलर आहेत आणि जसप्रीत बुमराह हा त्यांच्याकडे डेथ ओव्हरचा बॉल स्पेशलिस्ट बॉलर आहे. आता जगातील सर्वात अव्वल दर्जाचा गोलंदाज आहे जसप्रीत बुमराह हा. नंतर हार्दिक पंड्या ही त्यांच्याकडे आहे. तर फास्ट बॉलच्या तुलनेत चेन्नई सुपर किंग्स वरचढ आहे का मुंबई इंडियन्स कडे पॉवर प्लेचे चांगले बॉलर्स आहेत? चेन्नई सुपर किंग्सकडे मथिशा पथिराना हा डेथ बॉलर आहे, परंतु मुकेश चौधरी, खलील अहमद हे अजून युवा खेळाडू आहेत. तर तसे मुंबई इंडियन्सकडे दीपक चहर, त्यांनी चेन्नई सुपर किंग्सचा दीपक चहर मुंबई इंडियन्सच्या टीममध्ये यावर्षी घेतलेला आहे आणि ट्रेंट बोल्ट हे पॉवर प्लेचे चांगले बॉलर आहेत. फास्ट बॉलिंगच्या तुलनेत मुंबई इंडियन्स ही थोडी वरचढ दिसत आहे.
तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स का चेन्नई सुपर किंग्स, कोणत्या टीमचे फास्ट बॉलर्स चांगले आहेत? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण जर क्रिकेटचे फॅन असाल, रोहित शर्मा, महेंद्रसिंग धोनीचे जर फॅन असाल, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच अपडेट्स मी आपण रोज घेऊन येत असतो. आपल्याला एक लाईक आणि एक सबस्क्राईब आम्हाला खूप मोटिवेशन करते, तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.